Hello parents, teachers and students. Zankar is bringing you complete syllabus of third standard on our YouTube channel. So please subscribe our channel and don't forget to share with other parents and students.
विषय मराठी बालभारती. पाठ पहिला, रानवेडी. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली. मुलांनो, डोंगर बघितला की आपल्याला तो खूप आवडतो. तसंच ह्या छोट्या मुलीला सुद्धा हा डोंगर इतका आवडला की कधी एकदा डोंगरात इकडे तिकडे जाऊ असं तिला वाटायला लागलं. आणि म्हणून इकडे जाऊन तिकडे जाऊ तिकडे जाऊ असं करत करत डोंगरावरच्या सगळ्या रानावनात ही मुलगी फिरायला गेली. रानगवताची फुलं तिच्या कानामंदी डुलं. मग रानामध्ये तिला छोटी छोटी फुलं उमललेली दिसली. ती छोटीशी फुलं आपल्या कानामध्ये तिनं घातली आणि त्याची कर्णफुलं बनवली. अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. चाई हे एक वेलाचं नाव आहे. या वेलाला आलेल्या फुलांची तिनं गळ्यातली छानशी माळ बनवली. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली. टणटणी नावाच्या फुलांची तिनं नाकामधली चमकी केली. अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली आणि बुरांडी नावाची जी फुलं आहेत ती तिनं आपल्या डोक्यामध्ये घातली. पोर डोंगराव भाळली. या मुलीला डोंगर इतका आवडलाय की तिनं त्या डोंगरातल्या सगळ्या पाना फुलांचे दागिने करून आपल्या कानामध्ये, गळ्यामध्ये, नाकामध्ये आणि केसामध्ये माळले आणि अशी ती सुंदर तयार झाली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली. खेळता खेळता ही मुलगी डोंगरावरच्या माळावर दिवसभर हुंदडत होती, वाऱ्याबरोबर गप्पा मारत होती. वडपारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. तिनं वडाच्या पारंब्यांचा झोपाळा तयार केला आणि त्याच्यावर बसून उंच उंच झोके घेतले. पान साबरीचं बोंड खाल्लं, लाल झालं तोंड.
पानसाबरी म्हणजे निवडुंगाचा एक प्रकार. त्याला आलेलं बोंड तिनं खाल्ल्यावर तिची जीभ आणि तिचे ओठ असं सगळं तोंड लाल झालं. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली, पोर डोंगरा व भाळली. हे बघितल्यावर तिला स्वतःच इतकं हसू आलं की हसून हसून ती एकदम मऊ गवतावरच लोळली आणि तिथे छान छान लोळत तिनं आनंद घेतला. तिला हा डोंगर इतका आवडला की काय करू असं तिला वाटायला लागलं. गाई दांडाच्या वाटनं चाली यंगत नेटानं. दिवसभर डोंगरावर चरून झाल्यावर गाई वासरं आपल्या वाटेनी एका ओळीत छान घरी चाललेली तिनं बघितली. ढोल ढगांचा वाजला, नाच मोराचा पाहिला. तेवढ्यामध्येच ढग गडगडताना तिनं ऐकले आणि ते गडगडतायत म्हणून मोर नाचताना सुद्धा तिनं पाहिले. आली पाऊस पहाळी, तवा गडदी पळाली. आणि मग काय, एकदम पावसाची सर आली आणि त्याच्यात भिजू नये म्हणून ती डोंगरातल्या कपारीकडे पळाली. पावसानं भिजवली तरी उन्हात वाळली, पोर डोंगराव भाळली. पावसाच्या सरीनी जरी ती भिजली तरी ती सर येऊन गेल्यावर पुन्हा ऊन आलं आणि मुलगी पुन्हा उन्हामध्ये कोरडी झाली. अशा ह्या पावसाचं येणं जाणं आणि डोंगराचं सगळं सौंदर्य बघून मुलीला डोंगर खूप आवडला. म्हणजेच ही मुलगी आहे तिला निसर्गाचं आणि रानावनाचं खूप खूप आकर्षण आहे.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.